आज आपण navratri स्पेशल खुसखुशीत असं साबुदाण्याचं थालीपीठ बनवत आहोत. अगदी झटपट बनतं हे थालीपीठ आणि चवीला म्हणाल तर खूप छान लागतं. मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. चला तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. तुम्हाला लगेच पटकन करायचं असेल तर तुम्ही साबुदाण्याचं पीठ जरी वापरलं तरीही चालू शकतं. यामध्ये आपण एक शिजवलेला बटाटा घालणार आहोत. सुरुवातीला एक निवेदन करते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नोटिफिकेशन येत राहील. साबुदाणा जसा आपण खिचडीला भिजवतो त्या पद्धतीने भिजवलेला आहे. आता यामध्ये मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहे आणि यात तिखटपणासाठी मी हिरव्या मिरचीचा कूटही वापरणार आहे. तुम्ही लाल तिखट वापरलं तरीही चालू शकतं. मी लाल तिखटसुद्धा वापरणार आहे, परंतु हिरव्या मिरच्याच्या कुटाचा खूप छान स्वाद येतो. उपवासाच्या पदार्थात हिरव्या मिरचीच्या कुटामुळं झणझणीतपणा येतो. इथं आपण एक कच्चा बटाटा किसून घालणार आहे, त्यामुळं आपलं थालीपीठ अगदी कुरकुरीत होणार आहे. यामध्ये तुम्ही रताळं किसून घालू शकता किंवा लाल भोपळासुद्धा घालू शकता. आणि यामध्ये चवीनुसार एक चमचाभर आपण मीठ घातलेलं आहे. या कच्च्या बटाट्यामुळेच आपल्या थालीपीठाला अगदी कुरकुरीतपणा येणार आहे, छान टेस्ट येणार आहे याला. आता यामध्ये मी इथं कोथिंबीर घातलेली आहे, तर तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर नसेल घा खात तर तुम्ही घालू नका. आता आपण कलरसाठी म्हणून दोन चमचे मी लाल तिखट घालणार आहे. आपण हिरवी मिरची घातलेली आहे, परंतु लाल तिखटामुळं कलर खूप छान येतो आणि टेस्टही थोडी वाढते आपली. जिरे मी हिरव्या मिरचीच्याच वाटणामध्ये वापरले होते, त्यामुळे मी वरून जिरे घालणार नाही. तुम्हाला घालायचे असले तर तुम्ही वरून जिरे एक चमचाभर घालू शकता. अगोदरचं मिश्रण साबुदाण्याचं छान एक एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि जेवढं लागेल तसं आपण त्याच्यामध्ये उपवासाची जी भाजणी असती ती मिक्स करून घेणार आहोत. जसं लागेल तसं घालणार आहोत, जास्त पण घालायचं नाही. उपवासाची भाजणी कशी बनवायची हे आपण अगोदरच चॅनलवर टाकलेलं आहे. वरई आणि साबुदाण्याचं पीठ असतं उपवासाची भाजणी म्हणजे. भाजणी कशी बनवायची ते तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. हे पीठ अगदी घट्ट मळायचं, अजिबात पातळ मळायचं नाही. छान मळून झालं की आपण वरून तेलाचा हात लावून घेणार आहोत. तुम्ही जर पीठ मऊ मळलं तर तुमचे थालीपीठ असे कुरकुरीत होणार नाहीत. इथं मी चौकोनी सुती रुमाल घेतलेला आहे, त्यावरती आपण थालीपीठं थापणार आहोत. पिठाचा एक गोळा काढून घ्यायचा आणि या रुमालावरती थापून घ्यायचा. त्यासाठी आपण पाणी नाही घ्यायचं, रुमाल फक्त अगोदर ओला करून घ्यायचा आहे आणि असं पीठ बोटाने सरकवत सरकवत न्यायचं साईडला. इथं आपण थालीपीठ चिकटू नये म्हणून तेलाचा हात थोडा थोडा घ्यायचा आणि थालीपीठ थापत जायचं. थालीपीठ थापेपर्यंत मी वरती तवा तापत ठेवला होता. रुमाल उचलून या पद्धतीनं अलगद आपण थालीपीठ तव्यामध्ये टाकायचं आहे आणि झाकण ठेवून एक सणसणीत वाफ काढून घेणार आहोत आपण याला. थोडी वाफ आली की आपण झाकण उघडायचं आणि वरून तुपा तूप थोडं मी सोडणार आहे साईडनं.
एक साईड भाजलं की आपण पलटून घेणार आहोत आणि मीडियम गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत आपलं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तुपावर किंवा तेलावर कशावरही भाजू शकता, पण तुपावर अगदी खुसखुशीत लागतात थालीपीठं. छान खरपूस भाजल्यानंतर आपण थालीपीठ काढून घेणार आहोत. नेहमीच साबुदाणा वडे आणि खिचडी खाऊन तुम्ही कंटाळला असाल तर अशी थालीपीठं नक्की ट्राय करून पहा. अशाच पद्धतीनं सगळी थालीपीठं आपण थापून घेणार आहोत. यामध्ये साधारण माझी एक वाटी साबुदाण्यामध्ये सहा थालीपीठं झालेली आहेत. अशी दोन जरी थालीपीठं तुम्ही उपवासाला खाल्ली तर तुमचं पोट अगदी एकदम व्यवस्थित भरेल. आणि ज्यांचा उपवास नसेल त्यांनी इव्हिनिंग स्नॅक्ससाठी जरी खाल्ली तरीसुद्धा खूप छान लागतात, चटपटीत लागतात, खुसखुशीत लागतात आणि अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होतात. या थालीपीठाबरोबर मी इथं दही दिलेलं आहे, तुम्ही काकडीची कोशिंबीरसुद्धा देऊ शकता. तर या navratri मध्ये तुम्ही हे थालीपीठ नक्की करून पहा, अगदी झटपट होतं आणि अगदी चटपटीत लागतं, खुसखुशीत लागतं. साबुदाण्याच्या वड्याऐवजी चांगला पर्याय आहे हा. वडे आणि खिचडी खाऊन तुम्ही जर बोर झाला असाल तर असं थालीपीठ नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.